कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागरणाला खूप महत्त्व आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हटलं की नुसतं मसाला दूध बनवायचं आणि ते प्यायचं म्हणजे झालं का, असं अजिबात नाहीये. कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री बारा वाजता माता लक्ष्मी भगवान विष्णूंसह चंद्र भगवान, इंद्र भगवान आणि कुबेर भगवान यांच्यासोबत पृथ्वीवर भ्रमण करत असते असं म्हटलं जातं. आणि कोजागरी म्हणजे कोण जागरण करून यावेळी माता लक्ष्मीसह भगवान विष्णू, चंद्र भगवान, इंद्र भगवान, कुबेर भगवान यांची पूजा करत आहे, त्यांना अमृता समान दुधाचा नैवेद्य दाखवत आहे, अशा कुटुंबाला, अशा परिवाराला ते वर्षभर त्यांच्या घरात धनधान्याची भरभराट व्हावी असा आशीर्वाद देतात म्हटलं जातं. आणि प्रसाद रूपी दूध नैवेद्य दाखवून त्यानंतर ते ग्रहण केलं जातं, त्यांना उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद देतात असं म्हटलं जातं. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री बारा वाजता माता लक्ष्मीची भगवान विष्णूसह चंद्र भगवान, इंद्र भगवान आणि कुबेर भगवान यांच्यासोबत पूजा नक्की करा. ती पूजा कशी करावी, मध्यरात्री बारा वाजता पूजा झाल्यानंतर सेवा काय करायची आहे, कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत, ही सर्व माहिती असणारा व्हिडिओ मी आपलं यूट्यूब चॅनल Pranjali Joshiवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. यंदा दोन दिवस कोजागिरी पौर्णिमा आहे. मग नक्की कोणत्या रात्री आपल्याला बारा वाजता माता लक्ष्मीची विष्णूंसह पूजा करायची आहे, तर आपल्याला सहा तारखेला मध्यरात्री बारा वाजता पूजा करायची आहे. कारण सहा तारखेला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांना पौर्णिमा तिथी सुरू होत आहे आणि सात तारखेला सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी पौर्णिमा तिथी संपत आहे. त्यामुळे सहा तारखेच्या मध्यरात्री बारा वाजता आपल्याला हे पूजन करायचं आहे. आणि पौर्णिमेचा सत्यनारायण जो आहे तो तुम्ही सहा तारखेला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनंतर कधीही केला तरी चालतो, किंवा काही अडचणींमुळे जर तुम्हाला सहा तारखेला पौर्णिमेचा सत्यनारायण करणं शक्य झालं नाही तर तुम्ही सात तारखेला सुद्धा करू शकता. कारण सात तारखेची पौर्णिमा तिथी ही सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे ती दिवसभर मान्य असणार आहे. आता ज्यांना पौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी सुद्धा सात तारखेलाच पौर्णिमेचा उपवास करायचा आहे. पौर्णिमेचा सत्यनारायण आपण संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करत असतो, तर तुम्ही सहा तारखेला प्रदोष काळामध्ये हा सत्यनारायण करू शकता किंवा सात तारखेला प्रदोष काळामध्ये केला.